प्रभाग क्रमांक 16 मध्ये महाविकास आघाडीची भावनिक आणि जनसमर्थनाची लाट. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 16 मध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराने एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली आहे. उमेदवार श्री राजेश नाईक, सलमा शिकलगार, दीप्ती घोडके आणि मयूर पाटील हे केवळ प्रचार करत नाहीत, तर प्रत्येक घराशी, प्रत्येक मतदाराच्या मनाशी थेट संवाद साधत आहेत. वॉर्डातील गल्लीबोळात फिरताना सामान्य नागरिकांच्या डोळ्यात विश्वास, आशा आणि आपुलकी हे स्पष्टपणे दिसून येत आहेत. हे आपलेच लोक आहेत अशी भावना मतदारांमध्ये निर्माण झाली असून त्यांचा भरघोस आणि मनापासून पाठिंबा महाविकास आघाडीला मिळत आहे. आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये महाविकास आघाडीची प्रचार यंत्रणा केवळ आघाडीवर नाही, तर जनतेच्या मनात घर करून बसली आहे. विजयाची चिन्हे स्पष्ट असतानाही उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते थांबलेले नाहीत. जास्तीत जास्त मतदान व्हावे, लोकशाहीचा उत्सव साजरा व्हावा आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास घडावा यासाठी ते प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि भावनेने झटत आहेत. ही लढाई केवळ निवडणुकीची नाही, तर विश्वास, विकास आणि उज्ज्वल भविष्यासाठीची आहे आणि त्यात महाविकास आघाडी जनतेच्या सोबत खंबीरपणे उभी आहे.
चार एकाने चार मत करायचं.
पहिला दोन हात मारल्यानंतर.